मसाजोग दौऱ्यावेळी अजितदादांच्या ताफ्यात वाल्मिक कराडची गाडी, त्याच गाडीतून आरोपी पोलिसांना शरण आला. बजरंग सोनवणेंचा मोठा दावा. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो. बीड हत्या प्रकरणावर बोलताना वडेट्टीवारांचा खळबळजनक दावा, पुरावा नष्ट न करण्याचीही मागणी. अजितदादांचं मौन पाहता धनंजय मुंडेंची विकेट काढून भुजबळांचा टीममध्ये समावेश केला जाऊ शकतो, वडेट्टीवारांचा मोठा दावा. बीड हत्या प्रकरणाचा पोलिसांकडून योग्य तपास सुरू, आरोपींना फासावर चढवणं हाच आमचा प्रयत्न, विरोधकांकडून होणाऱ्या आरोपांवर धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया. वाल्मिक कराडचा खटला बीडऐवजी बाहेरच्या जिल्ह्यात चालवा, संजय राऊतांची मागणी, तर सरकारकडून न्यायाची अपेक्षा नसल्याचीही टीका. वाल्मिक कराडचे लाड पुरवण्यासाठी तुरुंगात बेड नेले, वडेट्टीवारांचा आरोप, तर विरोधकांकडून कोणावरही बेछूट आरोप सुरू, मंत्री गिरीश महाजनांचं उत्तर. मुख्यालयातून गार्डच्या आरामासाठी बेड आणले, वाल्मिक कराड प्रकरणी विरोधकांकडून झालेल्या आरोपांवर पोलिसांचं स्पष्टीकरण. परदेशवारीनंतर छगन भुजबळ आज नाशिक दौऱ्यावर, मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज भुजबळ काय राजकीय भूमिका घेणार याकडे लक्ष. महायुतीतील वाद टाळण्यासाठी भुजबळांना तुर्तास भाजपमध्ये घेतलं जाणार नाही, सूत्रांची माहिती. महायुतीत भुजबळांचा सन्मान राखण्याचं भाजपच्या बड्या नेत्याचं मत. मी भाजप किंवा शिंदे गटाच्या वाटेवर या केवळ अफवा, राजन साळवींचं स्पष्टीकरण. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडण्याचे दावे साळवींनी फेटाळले. मुंबई पुण्यात ठाकरे गटाला धक्का, पुण्यातील 5 माजी नगरसेवक भाजपात जाण्याची शक्यता, फडणवीसांची घेतली भेट, तर विलेपार्लेतील उपविभाग प्रमुख पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत. एकत्र येण्याबाबत शरद पवार आणि अजित पवार निर्णय घेतील, दोघं काय भूमिका घेतील ते बघावं लागेल, आशा पवारांनी केलेल्या वक्तव्यावर रोहित पवारांची प्रतिक्रिया. जळगावच्या पाळधी गावात आज रात्री 8 वाजेपर्यंत संचारबंदी कायम राहणार. 31 डिसेंबरला 2 गटात राडा झाल्यानंतर जाळपोळ, गुलाबराव पाटलांच्या पत्नीच्या वाहनाचा धक्का लागल्यानं झाला होता वाद. जळगावच्या पाळधीत झालेली घटना गैरसमजुतीमधून, मंत्री गुलाबराव पाटलांची प्रतिक्रिया, शांतता राखण्याचंही आवाहन. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे नागपूरचे पालकमंत्री होणार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं वक्तव्य, मुख्यमंत्री घोषणा करणार असल्याचीही प्रतिक्रिया. पालकमंत्री या आठवड्यात घोषित होतील, सुनील तटकरेंची माहिती, तर सरकार स्थापनेला विलंब झाल्याचीही कबुली. नितीश कुमारांसाठी आमचे दरवाजे कायम खुले, नवीन वर्षात लालू प्रसाद यादवांची नितीश सोबत येण्याची ऑफर. कल्याणमधील लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणात उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक. आरोपी विशाल आणि साक्षी गवळीला 2 दिवसांची पोलीस कोठडी. दुर्गम आणि माओवादग्रस्त भागाच्या विकासाबद्दल मी महाराष्ट्र सरकारच्या प्रयत्नांची प्रशंसा करतो. पंतप्रधान मोदींकडून मुख्यमंत्री फडणवीसांचं कौतुक. हवेची गुणवत्ता सुधारेपर्यंत बोरिवली पूर्व भायखळ्यातील बांधकामं बंदच राहणार. महानगरपालिका आयुक्तांची स्पष्टोक्ती. प्रदूषण नियंत्रणासाठी मुंबई महापालिकेचा निर्णय. दुरुस्तीच्या कामासाठी मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रात उद्या पाणीपुरवठा बंद. सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहणार. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आता मुंबई बँकेतून होणार. पहिल्या कॅबिनेट बैठकीत मोठा निर्णय. अमेरिकेच्या न्यू ऑर्लियन्स शहरात दहशतवादी हल्ला. गर्दीत ट्रक घुसवून हल्लेखोरांकडून गोळीबार, तर हल्ल्यात 15 जणांचा मृत्यू, 30 जण जखमी.